गोंदवले बुद्रुक येथील शेतकरी भवन या ठिकाणी राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत घरकुल लाभार्थी व बचत गट मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमात मंत्री गोरे यांच्या शुभ हस्ते जलतारा कामांचाही शुभारंभ करण्यात आला. ग्रामपंचायत कार्यक्षेत्रातील सर्व घरकुले पूर्ण केलेल्या ग्रामपंचायती, जलतारा उत्कृष्ट काम केलेल्या ग्रामपंचायती तसेच घनकचरा व्यवस्थापन उत्कृष्ट काम केलेल्या ग्रामपंचायती आणि कमी कालावधीत घरकुले पूर्ण केलेले लाभार्थी तसेच सर्वाधिक कर्ज वाटप केलेल्या बँक शाखा व्यवस्थापक यांचा सत्कार मंत्री जयकुमार गोरे यांनी करून त्यांच्या कार्याचा गौरव केला. 27 मे 2025 रोजी अतिवृष्टीमुळे कुळकजाई येथील संगीता तानाजी लांडगे यांचे घर पावसामुळे कोसळले होते. त्यांच्या घरास 30 मे 2025 रोजी अतिवृष्टी नुकसान पाहणी दौऱ्यात मंत्री जयकुमार गोरे यांनी भेट देऊन त्यांना शासनाच्या योजनेत तातडीने घरकुल मंजूर करण्याच्या प्रशासनास सूचना केल्या होत्या. त्यानुसार श्रीमती संगीता लांडगे यांना आज घरकुल मंजुरीचे आदेश व प्रथम हप्ता धनादेश जयकुमार गोरे यांच्या हस्ते देण्यात आला. स्वयंसहाय्यता समूहांना कर्ज धनादेश वाटप करून प्रभाग संघ महिला गटांनी खरेदी केलेल्या ट्रॅक्टरच्या चाव्या मंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते प्रभाग संघाच्या प्रमुख महिला पदाधिकाऱ्यांना सुपूर्द करून त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. यावेळी सातारा जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन, प्रकल्प संचालक विश्वास सिद्ध, सातारा जिल्हा परिषदेचे माजी सदस्य अरुण गोरे, प्रशांत गोरड, गणेश सत्रे, माण तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती ब्रह्मदेव पुकळे, खटाव पंचायत समिती गटविकास अधिकारी योगेश कदम, माण पंचायत समिती गटविकास अधिकारी प्रदीप शेंडगे उपस्थित होते.
बसवायलाही पैसे आता सरकार देते. त्या 50,000चा थोडे पैसे तुम्हाला जेवढा हप्ता असतो तेवढा भरून बाकीचे पैसे आता पुन्हा सेंट्रल गव्हर्नमेंट देते आणि आपण आपल्या घरावर सोलर पण बसवून घ्यायचं म्हणतो. अशी अनेक विषय आपल्या हातात आहे. हा विषय आपण घेऊन असताना पहिल्यांदा घरकुल बांधण्याचा निर्णय घेतला. पण ही सगळी घरकुलं जे आहे सातत्याने आपण बघतो. मी जबाबदारीनं आपण आपल्या सगळ्यांना सांगतो, आज ज्या सिमेंटच्या पोत्याचा रेट आहे, जो सिमेंटचा पोता आज मिळतं, तुम्ही 3 महिन्यांना घेतलं तर 25-50 रुपये वाढलेले असतात, 10-20 रुपये वाढलेले असतात, आणि 2 वर्षांनी घेतलं तर त्या सिमेंटच्या पोत्याची किंमत 100 रुपये वाढलेली असते, 50 रुपये वाढलेली असते. तेव्हा घर जेव्हा आपण घेतलं बांधायला, तिथून जेवढ्या कमीत कमी वेळेत आपण बांधू तेवढं आपलं घर कमी पैशात होईल. आणि म्हणून आपण एक संकल्प आता केलेला आहे की डिसेंबर पर्यंत ही सगळी घरं बांधून झाली पाहिजे. आणि याच्यासाठी आपण बघितलं की आता सगळ्यांचेच घराचं काम चालू आहे आणि सगळ्यांच्या घराचं काम चालू झालं की गवंडी मिळणं झालंय कुणाला.
अनेक लोकांना गवंडीच नाही, घर कोणी बांधायचा हा विषय सगळ्यात महत्वाचा झाला. तेव्हा आता गवंडी प्रशिक्षण सुद्धा, म्हणजे तुम्हाला सुद्धा गवंड्याचं प्रशिक्षण देऊन तुम्ही सुद्धा तुमचं स्वतःचं घर बांधू शकतो अशा पद्धतीची भूमिका सरकारने घेतली आणि गवंडी प्रशिक्षण देण्याचं काम घेतलं. आता गवंडी प्रशिक्षण घेत असताना तुम्हाला माहिती आहे, एक गवंडी प्रशिक्षण घेत असताना त्या घरकुलासाठी होतं किती, एका घरकुलाला 5 गवंडी, म्हणजे तुम्हीच जर गवंडी म्हणून काम केलं, आपणच जर शिकलो तर पुन्हा त्या घराला 85,000 रुपये गवंडी प्रशिक्षण झालं तर गवंड्याची जी मजुरी असते ती 85,000 रुपये आपल्याला मिळते. म्हणजे साधारण 3 लाख रुपयाच्या आसपास ते घरकुल आपल्या सगळ्यांना मिळते. त्यामुळं माझी विनंती आपल्या सगळ्यांना ज्या घरकुल बांधताय त्यांना की शेवटी आपण कुठेही कामाला गेलो, कुठेही कामाला आपण गेलो तरी कामातली मजुरीच आपल्याला मिळते. आपण आपल्या ठिकाणी गेलो आणि आपण जर आपलं घर बांधलं तर कदाचित आपल्याकडे एक नवीन कला आपल्याला येईल. आणि जर आपलं घर बांधून झाल्यानंतर जर चांगलं बांधलं तर आपण दुसऱ्याचं घर बांधायला पुन्हा जाऊ शकतो, पुन्हा दुसऱ्याचं घर आपण बांधू शकतो. त्यामुळे स्किल लेवल आपण तयार होऊ आणि त्यातून आपल्याला खूप मोठं उत्पन्न आपल्याला मिळेल. अशा पद्धतीचं काम आज गवंडी प्रशिक्षणाच्या निमित्ताने या ठिकाणी झालं. म्हणजे किती दूरदृष्टी आपल्या मोदीजींना आहे लक्षात ठेवा. आपण सगळ्या महिला भगिनी इथं बसलाय. आता बचत गटाच्या माध्यमातून, उमेदच्या माध्यमातून कधी नवी एवढी चळवळ आज आपल्या सगळ्यांच्या समोर उभी आहे. बचत गटाला आमच्या सगळ्या महिलांना लखपती बनवण्याचा संकल्प आदरणीय मोदीजींनी केला. सगळ्या बचत गटाला लागेल ती मदत आज सरकार द्यायला तयार आहे. आता बचत गट म्हणून आपण किती घ्यायला तयार आहात तुमचा विषय आहे, परंतु सरकार आपल्या पाठीशी ठामपणे उभं राहायला तयार आहे. जे जे उद्योग तुम्ही कराल, आज बघितलं आपण, एक आमची भगिनी कुठली जांभोलीची होती, कुठे गेली जांभोलीची एक आमची भगिनी होती, तिचा एक उत्पादक गट, प्रभाग गट होता, उत्पादक गट होता. आणि त्या उत्पादक दूध संघ, दूध संकलन केंद्र ते आमच्या भगिनींनी चालू केलंय. आणि त्या संकलन केंद्रासाठी 5 लाख रुपयेचं कर्ज त्या आमच्या भगिनीला 5 लाख रुपयेचं कर्ज आता दिलंय. आता 1 लाख रुपये लागतात. आपण दूध डेअरी दुसऱ्याच्या डेअरी आयुष्यभर दूध घातलं ना, घातलं ना, आपली म्हैस आपलं दूध आणि नेऊन घातलं दुसऱ्याच्या डेअरीवर, तो किती भाव मारतो माहिती आहे डेअरीवाला, मारतो का नाही? थांबा की दम निघा नका, पुन्हा आपला काय लावताना डिग्री लावताना त्याचा किती ताल असतो बघितलं तुम्ही सगळे.
आता आमच्या सगळ्यांना महिला भगिनींना स्वतःच दूध संकलन केंद्र आता चालू करता येईल आणि त्यासाठी 5 लाख रुपयाचं अर्थसहाय्य आपलं सरकार आमच्या बहिणींना करतंय. त्यातलं 1 लाख रुपयामध्ये त्यांनी फॅटचं मशीन घेतलं, वेट घेतलं, अगदी कॅन दुधाचे घेतले, या सगळ्या गोष्टी 1 लाख रुपयात घेतल्या आणि 4 लाख रुपयाचं भांडवल आमच्या त्या बहिणीकडं 4 लाखाचं भांडवल आता तयार झालं, हातामध्ये राहतंय आणि फक्त 8% दराने. नाही खाजगी सावकारां पतसंस्थेत यंग आहेत, आपले दोन्ही बीडीओ पण जवान आहेत, आपले सीट साहेब पण जसे काय फार म्हातारे नाही आहेत. बऱ्यापैकी जवळजवळ सगळे अधिकारी, सगळी नवीन यंग अशी टीम आहे आणि या टीमच्या नेतृत्वाखाली आपण जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषदेचं काम करतो. आज आपण सगळेजण बघतोय की प्रचंड मोठं घरकुलाचं काम या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये आजपर्यंत नव्हे, देशाच्या इतिहासामध्ये आजपर्यंत एका वर्षी एका राज्याला एवढं मोठं घरकुलाचं उद्दिष्ट कधी मिळालं नव्हतं. आपण मागच्या 10 वर्षाचा हिशोब केला तर साधारण 10,26,000 घरकुलं आपल्या महाराष्ट्राला मिळाली आणि या वर्षी चालू वर्षी तसं 3च महिन्यात मिळाली होती, पण आता महिने वाढत गेले. चालू वर्षी एका वर्षात आपल्या महाराष्ट्राला जी घरकुलं मिळाली ती संख्या आहे 30 लाख. किती? 30 लाख. 10 वर्षात 10 लाख आणि एका वर्षात 30 लाख. आपण सातत्यानं बघायचो, मी गावागावात तुमच्याही गावामध्ये यायचो, कधी आमचा भाऊ यायचा, कधी आमची बहीण यायची आणि भाऊ घरकुलाची यादी झाली, सातत्याने एकच विषय, आमचं नाव यादीत आलं नाही आणि आमच्या घरकुलाचं काम कधी होणार. अनेकदा घरकुलाची यादी लागली की आमची बहीण यायची, सरपंचानं यादीत गडबड केली भाऊ, आपलं नाव आलंच नाही, सगळी त्याच्या पार्टीचीच नावं घातली, सगळी त्याच्या जवळचीच नावं घातली. सातत्यानं आपण सगळेच म्हणत होतो, पण ही यादी बदलण्याचा अधिकार सरपंचाला नाही. ही यादी दिल्लीतनं तयार होऊन येते. आता मोदीजींनी कुणाच्या हातात काही ठेवलं नाही, डायरेक्ट आपल्या सगळ्यांच्या अकाउंटमध्ये किंवा आपल्या सगळ्यांच्या खात्यामध्येच ज्या काही योजना आहेत त्या जवळजवळ सगळ्या योजना आता आपल्या खात्यामध्ये डायरेक्ट येतात. त्यामुळे मोदीजींनी काही हातात ठेवलं नाही. पण आता बघतो आपण इथं किती सरपंच आहेत, सरपंच कोण आहेत, आहे का कोण सरपंच इथं? हात वर करा सरपंच, कोण उभे राहा बघू सरपंच.
एवढेच सरपंच. असा एखादा सरपंच इथं आहे का की त्यांनी मला सांगायचं की आमची घरकुलाची यादी एवढ्या घरकुलांची होती आणि त्यातलं आमचं एखादं घरकुल मंजूर झालं नाही, असं एक गाव आहे का? तुमच्या गावात किती घरकुल मंजूर झाली? किती मंजूर किती झाली होती? यादी कितीची होती? 28ची यादी होती, 28च्या 28 मंजूर. जबाबदारीने सांगेल की आमच्या एकाही गावातल्या एकाही घरकुलाचं प्रतीक्षा यादीतलं नाव असं नाही की जे मंजूर झालं नाही, 100% यादी मंजूर झाली आणि आजपर्यंत इतिहासात ते पहिल्यांदा झालं. आजपर्यंत इतिहासात ते पहिल्यांदा झालं. त्यामुळं मोदीजींनी जो सगळ्यांसाठी घर, ज्याला घर नाही त्याला घर बांधून देण्याचा संकल्प केला आणि तो संकल्प आपण आता हातामध्ये घेतला आहे. आणि आता तेवढ्यावर थांबलं नाही, आता पुन्हा नव्यानं ज्या ज्या लोकांना घरकुल नाही अशा लोकांच्यासाठी पुन्हा नव्यानं सर्वेचं काम चालू केलं. आणि मी सांगतो जबाबदारीने की सर्वे चालू झाला या जिल्ह्यातला किती झालं? किती? 94,000 कुटुंबाचा सर्वे या जिल्ह्यातनं झालाय. आता त्याच्यातलं काय छाननी होईल आणि ते यादी कमी होईल, पण ज्या माणसाला घरकुल नाही, राहायची व्यवस्था नाही, त्या प्रत्येक माणसाला घर बांधून देण्याचा निर्णय मोदीजींनी घेतला, आदरणीय devendra fadanavis साहेबांनी घेतला आणि आता नव्याने सर्वे चालू केला आहे. आणि सर्वे करत असताना त्याची मुदत वाढवून दिली, सगळ्यांना घर मिळालं पाहिजे भूमिका ठेवली. आपण बघतो घरकुलाला पैसे पहिले किती मंजूर होते? 1,20,000, 1,20,000 आणि त्यानंतर 28,000 रुपये मनरेगातनं असे 1,58,000 रुपये आता एका घरकुलासाठी मिळायचे. आता आपल्या मुख्यमंत्री महोदयांनी पुन्हा तुमच्या घरकुलाला 50,000 रुपये वाढवून देण्याचा निर्णय घेतला. आता 50,000 रुपये महाराष्ट्र सरकारनं नव्यानं त्याच्यामध्ये देऊन 2,08,000 रुपये त्या घरकुलासाठी देण्याचा निर्णय घेतला. आपण ग्रामविकास खात्याचा मंत्री झालो, आमच्या मॅडमने आमच्या त्यांच्या स्पर्धेला मला बोलवलं. आमचे जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या स्पर्धा, क्रीडा स्पर्धा बघण्यासाठी मला बोलवलं. बसल्या बसल्या आम्ही एक संकल्पना राबवली. मला वाटलं की ही स्पर्धा आमच्या सगळ्या जिल्हा परिषदामध्ये झाली पाहिजे आणि त्याला शासन मान्यता असली पाहिजे. आम्ही ती शासन मान्यता देण्यासाठी कमिटी केली आणि 2-4 दिवसात GR निघतोय. आता आमच्या सगळ्या जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांच्या, आमचे शिक्षकही म्हणजे त्यात आम्हाला सहभागी करून घ्या, त्यांच्या स्पर्धा या ठिकाणी आता चालू होतील. एक एक कल्पना बघतो आपण की कशा पद्धतीने पुढे येते, तशीच ही कल्पना आपण राबवून पुढे जावा एवढी विनंती करतो. सरकार आपल्या पाठीशी ताकदीनं उभं आहे.
जाताना पुन्हा सांगतो, उमेदच्या सगळ्या माझ्या बहिणींना सांगतो, हे उमेदचं खातं तुमच्या या भावाकडं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीचा व्यवसाय करायचा आहे, जो व्यवसाय करायचा आहे, तुमच्या व्यवसायासाठी लागेल ती सगळी मदत आमच्या खात्याकडून होईल, तुमच्या भावाकडून होईल, एवढा शब्द आपल्याला या निमित्तानं देतो. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो. खूप चांगला कार्यक्रम आपण या ठिकाणी घेतला, आपल्याला धन्यवाद देतो. आणि शीत साहेब, आपल्या कारखान्यामध्ये खूप चांगलं काम या निमित्तानं व्हावं अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि हे व्हिडिओ, दोन्ही व्हिडिओ या अभियानात मान खटाव कुठल्याही परिस्थितीत मागं राहता कामा नये अशी सूचना, ताकीद, जे म्हणायचं ते म्हणा, पण मी आपल्याला या ठिकाणी सांगतो की मान खटाव मागं राहता कामा नये, एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय भारत. तो शेळ्या पाळायचा व्यवसाय करतो, तो शेळ्या पाळतो, चांगला तयार करतो आणि तो उत्पन्न वाढवतो शेळ्याचं. आणि एका वर्षात आपल्याला माहिती आहे, एका शेळीचं 3 शेळ्या होतात एका वर्षात, खरं ना? 2 आणि 1 असे 3. आणि हे जर आपण काम व्यवस्थित केलं, घरी बघत बघत, घरचं बघत बघत, नवऱ्याला बघत, पाणी बघत, स्वयंपाक बघत बघत जर आपण छोट्या छोट्या ह्याच्यात जर आपण 10-20 शेळ्या पाळल्या, 10 शेळ्या जर विकत घेतल्या आणि त्या पाळल्या व्यवस्थित पाळल्या, तर मी सांगतो एक इंजिनियर सर्व्हिसला लागल्यावर जेवढे पैसे मिळवतो, आता इंजिनियरला पगार 30-40 हजाराच्या वर 20 हजाराच्या वर कोण नाही मिळत आता. आता कामात एवढे इंजिनियर झाले पोत्यानं, पोरगा इंजिनियर आहे म्हणून पोरगीला ते दिवस संपले आता. तर पहिला एखादा इंजिनियर मुलगा झाला की लाईनीत असायची, माझी मुलगी करतो का, माझी मुलगी करतो का. आता काय नाही तशी परिस्थिती. तेव्हा आपल्या सगळ्यांना सांगतो की स्वतःचा जर शेळी फार्म आपण तयार केला, अगदी 10 पासून 5 शेळ्यापासून सुरुवात केली तरी सुद्धा खूप चांगलं उत्पन्न आपल्या महिला भगिनींना मिळू शकतं. आम्ही काय करतो, पापड, पापडाचा भेदच पडत नाही, आम्ही शेवया करतो, ते सुद्धा महत्वाचं आहे. पापडाचा उद्योग असेल, शेवयाचा उद्योग असेल, घरात बसून जे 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 काही शक्य असेल ते सगळं आपल्या महिला भगिनींनी केलं पाहिजे. आणि त्यासाठी या महिला भगिनींना सक्षम करण्यासाठी मोदीजींनी उमेद अभियान चालू केलं. आणि या उमेद अभियानाच्या माध्यमातून अनेक बचत गटांना, बघताय तुम्ही जवळजवळ आपण किती कोटी वाटले चालू वर्षी आतापर्यंत 126 कोटी रुपये आपल्या बचत गटांना आपण वाटले आणि 300 कोटी रुपयेपर्यंत आपण या बचत गटांना मदत करू शकतो. तर माझं म्हणणं एवढंच आहे, या सगळ्या महिला भगिनींनी सांगावं, आता आला तुम्ही बचत गटाचा कार्यक्रम ऐकला, भाऊचं भाषण ऐकलं, मॅडमचं भाषण ऐकलं, सीत साहेबांनी सांगितलं, आणि त्याचा परिणाम आपल्यावर काय झाला तर काहीच नाही झाला.
आजच्या कार्यक्रमातनं किमान प्रेरणा घेऊन काही दूध संकलन केंद्र चालू झाली, काही शेळी फार्म चालू झाले, काही ट्रॅक्टर घेतला. सामुदायिक शेती पण आपण करू शकतो, असं काही नाही आहे. सामुदायिक शेती पण आपण करू शकतो. त्या शेतीसाठी सुद्धा आपण मदत, सरकार मदत करतं आपल्याला शेती करण्याला. त्यामुळे आपल्या सगळ्या महिला भगिनींना माझं सांगणं आहे की आपण या सगळ्या भागात याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि कामाला लागावं. शासन सगळी मदत करते, बचत गटाची मदत येते, येते ना, येते ना. रेशनिंगचं धान्य येते का? पैसे लागतं का त्याला? लागते का नाही? आवाज तरी द्या. रेशनिंगचं धान्य बाजारात विकता का खाता? मग खाल्ल्या आवाज आला पाहिजे का नाही? महिना जाणार आहे आमचा, तो एक महिना पण आपण वाढवून देऊ. आणि पण अभियान हे खूप सक्षमपणे आपण सगळ्यांनी चालवलं पाहिजे. आणि माझी बचत गटातल्या आमच्या महिलांना विनंती आहे, सगळंच काम आपण करता, करता का नाही? करता का नाही? उगाच काय काम नसताना सुद्धा गप्पा मारत किती वेळ बसतात. ही अशी म्हणली, ती तशी म्हणली, हिनं असं केलं, तिनं तसं केलं. तिकडे आमच्याकडे तर काय महानच आहेत, आमचा तर काय विषयच नाही. आमचं तर पाक अमेरिकेचा डोनाल्ड ट्रम्प काय करतो हे पण सांगतात, खरं की नाही? पण आमचं गाव काय करतं हे सांगता येत नाही कोणाला. माझ्या गावची शाळा सगळ्यात चांगली असली पाहिजे, माझ्या गावची अंगणवाडी सगळ्यात चांगली असली पाहिजे, माझ्या गावची स्मशानभूमी सगळ्यात चांगली असली पाहिजे, माझा गाव स्वच्छ असला पाहिजे, माझं गाव स्वच्छ असलं पाहिजे. हे छोटे छोटे विषय आहेत. या सगळ्यामध्ये आमच्या गावचे रस्ते चांगले असले पाहिजेत. या छोट्या छोट्या विषयात अभियान उभं राहते आणि अभियान आपण प्रभावीपणे राबवलं पाहिजे. हे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपण सगळ्यांना सांगणार आहे. आपण सगळ्यांनी त्यात भाग घेतला पाहिजे, सरपंचांनी खास करून घेतला पाहिजे. आणि आपलं सगळ्यांना सांगितलं तुम्ही की आता प्रत्येक अधिकाऱ्यांना गावात मुक्कामी जायचं आहे. किती अधिकारी गेले? नाही गेले अजून तुम्ही. मी सगळ्यांचा हिशोब घेणार आहे. सीओना सुद्धा कंपल्सरी गावात मुक्काम करायचा आहे. ज्या गावात जायचंय त्या गावात मुक्काम करायचा आहे, त्या गावाने काय केलं बघायचंय आणि दुसऱ्या दिवशी त्या गावाच्या कामात सहभागी व्हायचंय आणि आपण त्यांच्यासोबत काम पण करायचंय. मी मंत्री असलो तरी मला पण त्यातनं सूट नाही. मी माझ्या आमच्या निवडणुका संपल्या की मी स्वतः एका दिवशी 10 गावात जाण्याचा निर्णय घेतला, 60 दिवस घरीच जाणार नाही असे सांगितलं. पण हे अभियान तुम्हाला आता हे निवडणूक संपेपर्यंत जिवंत ठेवायचे, हे तुमची जबाबदारी आहे सगळ्यांची.
आणि त्यासाठी आता आपण अभियानाच्या कालखंडामध्ये ज्या काही गोष्टी अडचणीच्या होत्या त्या पुन्हा माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या हस्ते आपण ते री लॉन्च आपण अभियान करतोय. अभियानाचं सॉन्ग आता येतंय, त्यासोबत अनेक ब्रँड अँबॅसिडर या योजनेसाठी आपण नेमलेले आहेत. त्याचा कालच जी झालेला आहे. आणि आता हे सगळे लोक अभियान कालखंडातले म्हणजे आपले कीर्तनकार आहेत ना, आपले निवृत्ती महाराज इंदोरीकर, त्यांना पण मी विनंती केली आमच्या अभियानात सहभागी व्हा, है का नाही? आणि आमचे हास्यजत्रेचे कलाकार आहेत, तुम्हाला तेवढंच आनंद होतो ना, पण आता ते तुमच्या गावात येणार आहेत, तुमच्या सोबत तुमच्या ग्रामसभेला येणार आहेत. तुमच्या गावात येऊन अगदी सोनाली कुलकर्णीपासून सगळ्या, फक्त हिरो हिरोईनच नाही पण समाजात काम करणारे सगळ्यात जे चांगली लोक आहेत, जे समाजात आदर्श ठेवतात, त्या सगळ्या लोकांना आता आम्ही गावागावात पाठवणार आहे. आणि तुमच्याही जिल्ह्यामध्ये 2 सेलिब्रिटी देणार आहे, त्यांना तुम्ही ठरवून द्यायचंय किती ग्रामसभा एका दिवशी करायच्या आहेत, त्यांच्यासोबत तुम्ही जायचंय, गावात गावकऱ्यांनी काम करायचंय. आणि आता हे सगळं आता सुरुवात आता कंप्लीट झाले, आता एक 2-3 दिवसात आपल्याला या सगळ्या परिस्थितीमध्ये पुढे यायला लागेल. तेव्हा आपण सगळ्यांनी गावाच्या अभियानात सहभागी व्हायचे. होणार का?
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.